लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
पाचगणीतील बिलीमोरिया हायस्कूलमध्ये आरंभ फेस्टिवलचा शानदार उद्घाटन. डान्स, भारतीय संस्कृती, कलाकारी, खवय्येगिरी आणि बरेच काही. कृतीयुक्त शिक्षण आणि कलेतून ज्ञानप्राप्ती हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून व्यवसायाभिमुख शिक्षण हा अध्ययन अनुभव देणाऱ्या बिलीमोरिया हायस्कूलने विद्यार्थ्यांच्या कला क्रीडागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी व्यक्तिमत्व विकासासाठी आयोजित केलेल्या आरंभ दोन हजार चोवीस फेस्टिवलचे आज शानदार उद्घाटन झाले. आदिती एज्युकेशन संस्थेच्या बिलीमोरिया हायस्कूल कार्यकारी संचालिका आदिती गोराडिया, मुख्य व्यवस्थापक पंकज चव्हाण, मुख्याध्यापक विशाल कानडे, शैक्षणिक संचालक गणेश फरांदे, कार्यकारी संचालक पियुष कामदार व पालक यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. हा फेस्टिवल तीन दिवस चालणार असून पालकवर्गही मोठ्या प्रमाणात दाखल झाला आहे. हा महोत्सव सर्वांसाठी खुला असून याचा लाभ सर्व पाचगणीकर नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी अदिती गोराडिया यांनी केले. आज झालेल्या कार्यक्रमात आर्टिस्ट एंटरटेनिंगमध्ये मुकीम तांबोळी यांनी चित्रकलेची ओळख करून देताना गीतातून आणि प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून चित्रकला कशी रेखाटली जाते याची अनुभूती दिली. तर ॲनिमल रेस्क्यू टीमचे प्रमुख निहाल बागवान यांनी पाचगणी आणि प्राणी यांची लोकसहभागातून माहिती दिली. त्यानंतर बिलीमोरिया हायस्कूलने प्रोत्साहित केलेल्या घाटजाई विद्यामंदिरातील मुलींनी केलेला डान्स सर्वांनाच मोहवून गेला. याबरोबरच येथे उभारलेल्या विविध स्टॉल्सवर विविध पदार्थ खाण्यासाठी पालक व विद्यार्थी तसेच नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. तसेच विविध वस्तूंच्या खरेदीसाठी गर्दी दिसत होती. आजचा महोत्सवाचा पहिला दिवस होता. उद्यापासून हा कार्यक्रम आणखी रंगात येईल असे यावेळी सांगण्यात आले.
भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो।
मी दीपक बाळासाहेब येळवंडे, पुण्याहून आलोय, प्रॉपर चाकणचा. बिलीमोरिया स्कूलमध्ये मी पहिल्यांदा माझ्या काव्याला, मुलीला टाकलं होतं शाळेला स्कूलला. त्याच्यानंतर मला खूप चांगला रिझल्ट मिळाला मुलीमध्ये बघून. त्याच्यानंतर मी माझी दोन्ही मुलं जुळी कैवल्य आणि चैतन्य अशी तिन्ही मुलं माझी यावर्षी बिलीमोरिया स्कूलमध्ये आहे. आता त्यांचं अ, हे खेळायचं शे स्नेक सेंटरचं फंक्शन आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्या भेट द्यायला आल्यामुळं मी दरवर्षी येतो. आता माझं दुसरं वर्ष आहे. मला खूप छान वाटलं ही श- शाळा बघून. त्याच्यामुळं तिन्ही मुलं मी इथं शाळेला टाकलेली आहे. आणि तुम्ही पण मुलांना हॉस्टेलला, स्कूलला बाहेर टाकायचे असेल तर पाचगणीमध्ये बिलीमोरिया स्कूल हे एक नंबरचं स्कूल आहे, इथंच टाका.
ओके.
धन्यवाद.
To share from your choreography journey.
माझा मुलगा इथे गेली चार वर्ष शिकतोय, सहावीपासून.
Please come on the stage. Quickly, quickly, come on.
आणि लास्ट तीन वर्ष आम्ही हा प्रोग्राम जो शाळेने चालू केला आरंभ, तो आम्ही अनुभवतो आणि day by day, दिवसेंदिवस त्याच्यामध्ये जे काही improvement होत चालली आहे ती खरंच म्हणजे अम, बघण्यासारखी असते, Enjoy करण्यासारखी असते.
एक छोटासा संवाद काहीतरी. You must have made some friends over there as well, right? So any little anecdotal story that you would like to share about them, please be quick. Anything. Marathi त्यांना पण कळेल, बोला तुम्ही, त्यांना पण गंमत वाटेल थोडीशी.
आमच्या मुलांमध्ये त्याच्यामुळे सोशल activities म्हणा किंवा सोशल इंटरॅक्शन वाढायला लागले आणि आम्ही खूप हॅपी आहोत, कारण पण ह्या स्कूलकडनं व्हिजिट होतात
Like from the day one या पोरी खूप एन्थुझियास्टिक होत्या. म्हणजे आम्हाला जेवढं.
उन्होंने एक थोड़ी तालीम दी, थोड़ा हमारे म्यूजिक टीचर ने ऐड किया और हमारे बच्चों ने कुछ परफॉर्मेंस रेडी किया है जो हम आगे भी आपसे करवाने वाले हैं.
आणि अं, त्यांच्यामध्ये you know socially improvement मुलांमध्ये त्याच्यामुळे होते, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल वाढतो, त्यांना सोसायटीविषयी असलेल्या आपल्या कर्तव्याची जाणीव होते.
So I am gonna come down on the floor
So I am so happy as a mother. मला बरं वाटतंय की आज मी आई म्हणून एक चांगलं चू स्कूल चूज केलं. तिथे शिक्षणाव्यतिरिक्त, शिक्षणासोबत बऱ्याच काही समाजाशी घटक असलेल्या गोष्टी पण शिकवल्या जातात.
and Varsha miss, do you have your lapel mic ready? Yes, can we have note?
माझं नाव सॅल्वियस डिसोजा आहे.
ये तकरीबन पांच से छह किलो का एक इंस्ट्रूमेंट है जिसको अपने पैर के बीच में ऊपर रखना होता है.
मी सावंतवाडीला राहतो आम्ही. अं, माझा मुलगा रायन डिसोजा या शाळेत आहे, तो नववीत आहे आता. तर बाकीच्या शाळांपेक्षा, म्हणजे आमच्या शाळेमध्ये ह्या शाळेमध्ये फरक असा आम्हाला असा जाणवला की बाकीच्या शाळेमध्ये आपण पुस्तकातच शिकत असतो, पुस्तकातनं शिकवलं जातं, पुस्तकी ज्ञान मिळतं.
नीचे की तरफ से इसके बेस से इसकी आवाज निकलती है. तो इसको हम इस तरह से नहीं बजा सकते, हमें इसको लिफ्ट करके बजाना है.
पण ह्या शाळेत तुम्ही बघा, जस्ट एक्सपिरियन्स जरी केला जात आहे, हे सगळं व्यावहारिक ज्ञान आहे जे आपल्याला आयुष्यात रोज लागतं.
So more instruction will be given by Varsha ma'am. I am just killing the time.
आता मला आठवत नाहीये मी दहावीत साईन कॉस थिटा शिकलो आणि काय केलं, पण आज आज रोज जगताना काय लागतं? आज रोज जगताना व्यावहारिक ज्ञान लागतं. मुलं हे शिकतात इथे. आता ते करन्सी आपल्याला कॉइन्स दिले जातात, त्याने ते घेतात, देणं घेणं होतं, म्हणजे तो पण एक प्रकारे आपल्या पैशाचाच व्यवहार आहे ना. हे शाळेत ह्या शिकवलं जातं, हे काहीतरी वेगळं आहे आणि हे खूप गरजेचं आहे. ह्या हेच आयुष्यभर आपल्याला लागतं. प्लस त्यांच्या पुस्तकांचं पण तुम्ही बघाल तर त्यांना टेक्स्टबुक्स नाही, एक पोर्टफोलिओ आहे, ते पण एक वेगळं ज्ञान आहे. म्हणजे पुस्तकांच्या पलीकडे बरंच काही शिकलं जातं जे आपल्याला आयुष्यभर इकडे वा जे आयुष्यभर उपयोगी होणार आहे ह्या गोष्टी. तर हे ह्या शाळेचं खरोखर सुंदर आणि ब्युटिफुल एक कॅरेक्टर बिल्डिंग आहे ना, ते इथे होतं. हे आम्हाला प्रचंड आवडलं.
Okay, thank you.